गळा घालून रुईची माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रविवारी अंबा निघाली गड जेजुरी. आठ दिवसाच्या रविवारी अंबा निघाली गड जेजुरी. खोबऱ्या भंडाऱ्याचा बडी मार्ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी अंबा निघाली कैलासपुरी. गळा घालून कै गळा घालून बेलाची माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी अंबा निघाली तुळजापुरी. गळा घालून कवड्याची माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी अंबा निघाली पंढरपुरी. गळा घालून तुळशीची माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी अंबा निघाली कनकापुरी. गळा घालून रुद्राक्ष माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली गंगापुरी. गळा घालून चाफ्याची माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी अंबा निघाली कोल्हापुरी. गळा घालून फुलांची माळ ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग.
नमस्कार, मी सोमनाथ बांडे मराठी ब्लॉगवर आपलं स्वागत आहे. जे देवीचे सात वारा वार आहेत त्याच्यावर मी छोटेसे गाणं बनवलं आहे, ते तुम्ही ऐकू शकता. धन्यवाद.